विक्रीकरता आणलेला अकरा किलो त्र्याऐंशी ग्रॅम गांजासह एकूण तेरा लाख सत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबविण्याबाबत आदेश दिलेले आहे. सदर आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी स्थानिक गुन्हा शाखेचे पथक तयार करून शेवगाव उपविभागीय हद्दीतील अंमली पदार्थ विक्री व सेवन करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीची नामे सतीश सुरेश डोळस, वयवर्ष सत्तावीस, राहणार कान्हेफाटा, राकेश सुदाम वाळुंज, वयवर्ष पस्तीस, राहणार इंद्रायणी कॉलनी, आकाश देविदास जंगम, वयवर्ष एकोणतीस, राहणार कामशेत, सतीश कृष्णकुमार बिडलांग, वयवर्ष तेहतीस, राहणार कार्ला, सूरज असराजी छाचेड, राहणार बालमटाकळी यांच्या विरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेचे police head constable Balasaheb Subhash Khedkar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस स्टेशन येथे अहिल्यानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे तीन दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधद्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते कलम आठ क वीस ब ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील एकूण तेरा लाख सत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पाथर्डी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करत आहे. सदर आरोपी अंमली पदार्थ गांजा खरेदी करून विक्री करता शेवगाव येथून पाथर्डी मार्गे पुणे परिसरामध्ये जाणार असल्याची माहिती मिळाली होती. पाथर्डी ते शेवगाव जाणाऱ्या रोडवरील माळी बाभुळगाव फाटा या ठिकाणी सापळा रचून काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बारा जे झेड अठरा चोपन्न ताब्यात घेण्यात आली असून नमूद स्कॉर्पिओ मधील चार आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कुलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, नीरज राजगुरू, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव, श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर, श्री विलास पुजारी, पोलीस निरीक्षक पाथर्डी पोलीस ठाणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे आणि पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.